मला फक्त हाकलून दाखव इथून.
मारून दाखव, मारून दाखव, बस.
मारा हे सरकार लोकशाही आहे, इथे आम्हाला झोपण्याचा अधिकार आहे.
सामानच नेशील ना ने. आम्ही म्हणू का गेलं आमचं नुकसान झालं.
माझी जमीन आहे, माझी ओढीला पाहिजे, मी इथून जाणार नाही. तू मला हाकलून दाखव, लक्षात ठेव. सात बारा तो नावानं दाखव, आता दाखव, चल दाखव, दाखव ना सात बारा. सात बाराला मालक होते का ते
सातबाऱ्यावर मालक होत नाही,
थांब थांब.
मोबाईलात. हे घे, हे घे साहेब, दोन मिनिट थांब.
सातबाऱ्यावर मालक होत नाही, सातबाऱ्यावर कोणी मालक होत नाही. आणि सातबारा हे मधल्या काळामध्ये एकोणीसशे वीस म्हणजे एकोणीसशे वीस पासून हे कधीही बदलवता येत होता आणि तुम्ही मधल्या काळात डिफॉल्ट करून हे कर केलेला आहे सातबारा तुमच्या नावाने.
आता नाही करा जरासं माणूस की ज्याची जागा आहे त्याला देऊन द्या.
हा,
काय आहे तुमच्या जर लागन तितकी जागा आहे, लागन तितके पैसे आहे, गरिबाची स- जागा घेऊन
तुम्ही काय करा,
हे घे, हे घे
काहीच फायदा नाहीये,
इकडं ऐका, माझा ऐका,
साहेब, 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 हे घे, हे घे,
काहीच फायदा नाही.
हो माझा ऐका.
हे घे, हे घे साहेब, दोन मिनिट ऐका, वकिलाच ऐका, ऐकून घ्या.
तुम्ही तुम्ही एकत्र बसा, एकत्र बसा.
नाही हे प- चालले साहेब.
सातबाऱ्यावर तुम्ही हे न्यायचं नाही, बस ते काढायचं नाही, न्यायचं नाही.
बसवा ना तुम्ही, ते सध्या काढ आम्ही बसा तयार.
थांबा लावा,
हे घ्या.
पोलीस लोक त्यांच्या हाताने म्हणते
थांब थांब थांब
थांबा लावा हे.
थांब.
ते कोण आहे?
हे वकील आहे.
मग कानूनच
सातबाऱ्यावर कोणी मालक होत नाही, खरेदी लागत असते.
मालक कशानं होतात, मालक कशानं होतात?
हे घ्या.
थांबा लावा. बस जाय घेऊन जाय, जाय शेवटी काय करशील तू?
हॅलो,
नियत तो आली का आहे तेच आहे, पेन खायची नियत आहे, काढूनच घेशील काय जीव थोडी घेशील.
हा, हो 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 साहेब, इथे समोरच उभे आहे, घ्यायला लागले फोन, बोलाय नाही लागले.
कोण
फोन चालू करा वकील साहेब, बोलत बोला ना तुम्ही.
काय बोला?
हे घ्या, बोला बोला, चालू करा, लावा त्यांना, बोला.
हा कुठे गेली?
हा तू हसला ना काही फायदा नाही ना, काही फायदा काढून काय करशील तू?
तू हसणार अबे, तू तू मला हाकलूनच दाखव. तुला काढते मा सामान, थांब.
दिलंच किती
तू काय म्हणशील, हे सामान न्यायला लागलं तर तुला मला खूप मोठं नुकसान आहे. अबे जाईन एक दीड लाख रुपये ना, मी जमीन इथेच राहील, इथून जाणार नाही मी.
ए जाऊ दे, सामानच नेशील काय
काय हे मला वचन आहे, जर तू जमीन.
मला हाकलून दाखवलं काही काय करतो, किती ताकद तुला लावून देतो. मी या जमिनी मी ताबा नाही सोडणार नाही. कोर्टात तर मला ताबा आहे ना, ताबा सोडून घेतो.
हम्म थांबा थांबा.
अरे कोर्टात ताबा काय
कागद आहे दाखवून दे ना मला.
हो,
तुझ्याजवळ कागद आहेत दाखवून दे ना मग.
दाखवा लागला ते
जाऊ दे ना.
ते
दादागिरी कोणा करत
दीपा, इथे रात्रंदिवस झोपायचं आपल्याला काही नाही.
हा बिलकुल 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 नाही,
पंखा इथे राहायचा, ताबा सोडायचा नाही.
हा ना हो, इथंच रे.
सुनीता इथे राहायचं आपल्याला, कोण हाकलते पाहू आपण.
हो हो,
बिलकुल
बस नेऊ दे सामान, नेऊ दे, आपण इथेच
घेऊ घेईन ना, घेऊ दे
न्या न्या न्या
सामान.
राहायचं.
आम्ही मस्त
सामान न्या. तुम्हाला कमी पडलेली आहे सामानाची, विकून तुम्ही मस्त गणपती साजरा करा.
हा हा बिलकुल सामान विकून टाक निखिल तू. आणि मी साहेब माझा इथं रिपोर्ट घेणार आहे.
याचं सामान ते तशाल तसं ठेवून द्या, कोणाचं आहे ते.
हो बिलकुल सामान.
नियम असा आहे की त्यांची बिल्डिंग आहे तर सामान
हो हो
फौजदारीचा केस टाकतो म्हणून.
त्यांचंच असणार.
नाही माझी
सामान मोकळ्या रिकाम्या जागेत सर, बिल्डिंग मध्ये नाही ना, रिकाम्या जागेत सामान टाका लावा,
मग त्यांना
माझी जागा आहे ना.
रिकाम्या जागेत सामान सामान टाका लावा.
अरे मग जागाचा निकाल हो द्या ना.
अरे बा, मग बांधलं कसं त्यांना?
अरे निकाल झाला ना, केस विड्रॉ केली ना साहेब, मी
त्यांना बांधलं कसं?
सर सर नियम सांगत आहे ना तुम्ही,
हातपाय जोडतो, केस विड्रॉ केली ना. हो
आता हे पस्तीस ते पहिले
तर रिकाम्या रिकामी जागा आहे, रिकाम्या जागेत सामान टाका आमचं बिलकुल.
हे पंचवीस इतके वर्ष हिला
अरे पण कोर्टात केस चालू आहे तरी न्यायालयात प्रकरण चालू आहे ना साहेब,
कधीपासून चालू आहे?
दोन हजार चौदा
दोन हजार तेरा पासून. पण निकाल पण कोर्ट कोर्टानं केस आमची घेतली.
तेरा तेरा पासून
हो ते ना केस विड्रॉ केली, केस विड्रॉ
पहिले
बस त्यांना अधिकार काय आहे हे करण्याचा अधिकार काय आहे
केली. यांना काय अधिकार आहे? आमचा बी रिपोर्ट घ्यावा लागेल साहेब.
करण्याचा अधिकार त्या हा
त्याच्या बिल्डिंग मध्ये टाकलं.
नाही नाही यांचा आमचा बी रिपोर्ट घ्यावा लागेल साहेब.
त्यांचं काय, पण जमीन आमची आहे ना दोघांची.
आम्ही यांचा यांचा बाजू तुम्हाला रिपोर्ट घ्यावा लागेल.
आमचा चोरीचा रिपोर्ट घ्या लागेल तुम्हाला, आमचा रिपोर्ट घ्या लागेल.
हो तुम्हाला रिपोर्ट घ्यावा लागेल यांच्या नावाचा. ते सामान तसंच राहू द्या.
हा ते सामानाला हात नका लावू तुम्ही.
वकील साहेबांना बोलून आमचे वकील साहेब येणार आहे.
हे वकील साहेब आले,
थांब थांब,
लावला.
हे आले.
नाही त्यांना म्हणा
आमचे वकील साहेब येणार आहे.
आम्ही कुठं हात लावला?
हे बाय वकील साहेब आलेले आहे. बोला वकील साहेब काय म्हणते?
आम्ही कुठं हात लावला? ते स्टे कुठं आहे?
हो केस विड्रॉ केली का नाही?
पण हे सा काय म्हणतो, हे सामान आधाकृत दिसतंय.
बोला. थांबून जा म्हणा, ते सामान येणार नाही, थांबून जा
सामान बिलकुल
नाही
म्हणा.
सामान बिलकुल इथं रिकाम्या जागेत टाकायचं आहे. सामान रिकाम्या जागेत टाकायचं आहे. ते सामान नेणार नाही तुम्ही लोक, बिलकुल ते ट्रॅक्टर भरलेला न्यायचा नाही. सामान तिथं रिकाम्या जागेत टाका. हो, कोण आहे देशमुख? अक्षय देशमुख. थांबा थांबा, बिलकुल बिलकुल थांबा. सामान रिकाम्या जागेत टाका.
सामान ठेवू द्या म्हणते, जे होईल हो इथे
याच्यात नाही ठेवायचं ना, बिलकुल रिकाम्या जागेत टाका. रिकामी जागा आमची आहे ना. चला,
सामान येणार नाही कोणी, बिलकुल सामान
बिलकुल सामान नाही न्यायचा. चला ट्रॅक्टर टाका खाली, रिकाम्या जागेत ठेवा सामान.
जे होईल ते कोर्टातून होईल, जे होईल कोर्टातून आम्ही आम्ही मान्य आहे.
जे होईल ते कोर्टातून होऊ द्या.
चला निघाय.
चला हे
तुले बी मी पाहणार आहो, लक्षात तो तुले बी पाहणार आहो मी.
हा हा
मला काय धमकी देऊ राहिला
अबे तुले बी पाहतो.
अरे तू पहिले येऊन तोडफोड करून गेला.
तू कोण? अरे तुला नको करू, मला तर बोलू नको.
हो तू मला तू कसा डेअरिंग इथे यायला लागला?
मला मला धमकी द्यायची नाही, मला धमकी द्यायची नाही,
तुला कोणा अधिकार दिला?
तू बी फरक आहे ना.
धमकी द्यायची नाही, बिलकुल धमकी द्यायची नाही,
तू कोण आहे? तू कोण आहे?
तू कोण आहे
हा
कोण आहे?
काढणारा?
धमकी द्यायची नाही.
अबे तू कोण आहे इथे काढणारा?
नाही नाही
अबे फबे बोलू नको.
थांब थांब रे, थांब.
तू कोण काढणार आहे?
तो उभे आहे, तू कोण आहे काढणार?
बिलकुल हो.
तू येऊन स्वतःहून काढून राहिला, कोण आहे तू इथं?
ते आम्हाला मना करा लागले.
हो इथे इथेच राहू द्या ना,
काढून ठेवून दे.
सामान बिलकुल रिकाम्या जागेत पडलं पाहिजे.
इथे राहू द्या.
कोर्टाचा आदेश येऊपर्यंत तुम्ही कोर्टातून स्टे आणा, आदेश आणा,
नाही नाही इथं नाही काढायचं, इथं राहू द्या. बिलकुल सामान नाही.
इथं ठेवा, मोकळ्या जागेत ठेवा.
आम्ही सामान काढून घेऊन जाऊ. सर, कोर्टातून यांनी आदेश आणाव, स्टे आणाव, आम्ही आमचं सामान चुपचाप काढून घेऊ आणि इथून आरामशीर निघून जाऊ.
हो हो बस बस बस.
आम्ही कोणाला काहीही म्हणणार नाही.
हा, त्यांना तुम्ही नाही म्हणा लागले ना, आम्हाला कशाला
निखिल खोटा नको बोलू, हे बा देवाची शपथ, खोटा नको बोलू.
हा,
तो केस विड्रॉ केली, साहेबाची दिशाभूल नको करू. तू खोटा बोलत आहे.
तुम्ही दिशाभूल करत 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 हे करत आहे.
हे या जमीन आता आम्हाला नेणार नाही इथून. केस केस विड्रॉ केली, जाय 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 तू जाय जाय जाय
सामान सामान सामान
सामान बिलकुल खाली काढलं पाहिजे.
जाय, आम्हाला नेणार नाही तुम्ही. तू शूटिंग काढणं चालू काढणार नाही.
चला खाली ठेवा, खाली काढा, खाली
नाही, हात नाही लावत.
इथेच राहते, इथं झोपायचं आता.
काढा सामान.
दीपा
तुम्ही पाय
बिलकुल सामान इथे खाली पडलं पाहिजे माझं.
इथं राहते, इथं झोपणार आहे, इथे राहणार, इथं झोपणार आहे. तुला सांगतो, अबे तू हसू नको, तुला केसच माहित नाही केस विड्रॉ केली.
हसू नको, हस जरा मोकळा हाय, हास हास अजून हास हास, किती हसत हास.
हा किती हसतात, किती हस. अबे तो केस विड्रॉ केली, तुला कोर्टात नाही चालत म्हणून तू असा करा लागला. कोर्टात पावर
हा, कोर्टात नाही चालून राहिलं म्हणून पोलिसांना पावर आणून हे करत आहे. चला सामान काढा, चल सामान काढ,
कोण आहे तू?
तिकडे साहेबासोबत बोलत तुम्ही.
चल सामान काढ, सामान काढ करते खाली.
नाही काढत मी.
काय नाही काढत म्हणता?
अगं, त्याच्या मागे कशाला जाऊ ना?
हा
आम्ही जातो ना काढून तुला सामान.
हा नाही नाही, बाई आहे का काय आहे म्हणजे?
बाई आहे का काय आहे तू?
अरे बोला तर लागेल ना.
अगं पण तुझं तुझं तुला तुझं तुला तुला सामान भेटेल ना, तू एकटा कसा काय उतरवणार सामान?
तो कोण आहे, त्याचा काय अधिकार आहे सामान उचलायचा माझं? हा नाही नाही, त्याला काय अधिकार आहे
नाही दीपा, हे बघ तू पर का
त्यांना काय कळलं का?
सामान
मला सांगा
नाही आमच्या
उचलायचं?
अहो तुम तुमचं सामान तुम ते काही नाही, तुम्ही हात लावू नका हो.
लागले, यांना काहून सांगत नाही तुम्ही?
ओ भाऊ, हात लावू नका.
हे परक्याला हात
सामान काढून ठेवा आमचं.
चल.
ठीक आहे, या बिल्डिंग मध्ये नाही ठेवायचं आहे का? खाली ठेवा जमिनीवर, ते पूर्ण सामान जमिनीवर टाका.
ते जमीन टाकू द्या ना कोर्ट.
कोर्ट कचेरीचं चालू आहे, तुम्ही म्हणतात पडूच नका.
त्याच्याबद्दल नाही ना कोर्ट. नाही नाही, काहीच नाही.
काय ना आपण काय आहे, साधं आहे, सांग पाटला काय करू तसं आहे.
ए तुडू दे, ए तुडू दे, तुडू दे, तुडू दे, आपण इथंच राहा, सामान इथे राहील साहेब.
का का तोडू दे, का पटपट घे? तुला अधिकार आहे का काही? हा, तू एवढं हे करत आहे, तुला अधिकार आहे का काही?
आणि आमचा
तू आण ना स्टे, आण ना कोर्टाचा, कोर्टाचा स्टे आण ना तू.
ए, ए, ए,
हा, स्टो स्टे नाही आणून राहिला,
बिलकुल हात नाही लावायचा, बंदच नाही.
ते सामान राहू दे, बिलकुल तुला बहुत सोडणार नाही, घेऊन जाय, बिलकुल हात नाही लावायचा.
ए बिलकुल हात नको लावू, हात नाही
हात लावायचाच नाही सामानाला. चल फेक तिथं खाली सामान जमिनीवर,
चल इथं राह, बंदाच आहे, कोण मारते तुला चल, ए सुनीता ये, चल कोण मारते तर चल समोर मारू दे
चल जमिनीवर टाक सामान. चला
अंगाला हात लावू नको, चल आमच्या अंगाला हात लाव.
त्याला, घे मार मार म्हणा, चल
चला,
चल ये पाहतो, चल
चल
ते आले, चल शूटिंग काढा
चल चल
काढा काढा तिकडं
इथे. हो मार म्हणा, किती
चला.
टाक म्हणा, मग काढा म्हणा.
मारायचं मार.
त्यालाच काढायला लावा, त्यालाच म्हणा कुठं त्याचं मैदान आहे.
हो इथेच राहू द्या, जास्त म्हटलं सामान इथे.
इथे हेच मैदान आमचं आहे, हेच मैदान आहे,
ए देशमुख, तुझे माझे काही दुश्मन नाही, सामान काढून इथे ठेवून दे.
दुश्मनी माझी
बिलकुल हे खालचं मैदान आहे.
हो
बसले तुझं
तुमच्यासोबत काहीच नाही,
हो सामान काढून
सामान काढून ठेवाले.
त्याच्यासोबतही काही नाही.
इथे ठेवून दे तू,
आम्ही कायले बोलू?
साहेब जिथं म्हणा तिथं सामान नेऊन टाकून देतो.
इथे इथे ठेवू दे. साहेबाला विचार, साहेबाला विचार, साहेबाला विचारून घे, साहेबाला विचार.
आम्ही तुझे नोकर आहो का सामान काढून इथं ठेवाले? तुझे माणसं बोला काढ टाक रे.
कायले बोलो, उचलला कसा,
हो
उचलला कसा सामान? बिलकुल नाही टाकायचा.
पाहून घेऊ जा.
नाही नाही नाही, ए काढायचं नाही. जर काढ काढ खाली, चल काढ खाली सामान, चल काढ खाली, काढ सामान आता आता.
अरे काढा ना तुम्ही, काय काढा ना तुम्ही, काढे वरी टाक टाका हो वरी. ते माणसं बोला आणि काढ ते काढायचं आहे तर तो काय तर
हो, ए काढून इथे ठेवणार आहे, इथे
खाली खाली
बर.
काढून काढ. ए सामान खाली काढून खाली काढ, ए खाली काढ.
यातलं नाही, खिचे खाली खाली ठेवून दे. आता बोलू नको काही.
हो काढलं काढलं पुरं पुरं काढ. हो हो ए काढ ते सामान काढ. सामान ए खाली ए खाली.
काढा हे मोठं मोठं काढा.
आणि आता आम्ही इथं झोपणार आहे, आम्हाला काढून फेका.